नमस्कार. श्री स्वामी समर्थ. दिनांक 10 जुलै 2025ला गुरुपौर्णिमा आलेली आहे. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमाही म्हणतात, कारण याच दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. त्यांनी वेदाचे विभाजन केले आणि पुराणे, महाभारत यासारख्या महान ग्रंथांची रचना केली. त्यामुळे gurupurnima हा दिवस ज्ञान आणि ज्ञानाचे महत्त्व सांगणारा दिवस आहे. gurupurnima म्हणजे गुरुप्रती असलेला आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. गुरु हा जीवनातील अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश दाखवतो. त्यामुळे gurupurnima हा दिवस गुरु आणि शिष्य यांच्यातील अतूट नातेसंबंधांचा उत्सव आहे. gurupurnima हा दिवस आपल्या जीवनातील गुरुजनांना वंदन करण्याचा आणि त्यांच्याकडून आशीर्वाद घेण्याचा दिवस आहे. या दिवशी गुरुच्या स्मृतींना उजाळा देऊन त्याच्या शिकवणीनुसार आचरण करणे हेच आपले खरे गुरुकार्य आहे.